जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीसंदर्भात तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दिव्यांग आधार सेवा संस्थेच्या कार्यालयाजवळ संस्थेच्या वतीने दिव्यांग मतदार जनजागृती अभियान मोहीम राबविण्यात आली.
एकशे एक्केचाळीस उल्हासनगर विधानसभा मतदारसंघाचे आमचे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण उल्हासनगर शहरामध्ये दिव्यांग मतदार मतदारांसाठी आम्ही जनजागृती अभियान सुरू केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी दिव्यांग आधार सेवा संस्थेचे अध्यक्ष आदरणीय सचिन सावंत साहेब यांनी त्यांच्या कार्यालयाच्या ठिकाणी जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन केले. त्यांचं मी महापालिकेच्या वतीनं आणि निवडणूक निर्णय अधिकारी उल्हासनगर यांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
एकशे चाळीस अंबरनाथ, एकशे एक्केचाळीस उल्हासनगर, एकशे बेचाळीस कल्याण विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी यांनी या कार्यक्रमात उल्हासनगर महानगरपालिका दिव्यांग कल्याणकारी विभागाचे विभाग प्रमुख राजेश घनघा, लिपिक गौतम ससाने आणि त्यांचे सहकारी अधिकारी वर्ग यांनी दिव्यांग मतदार राजांना मतदान हक्क बजाविण्याकरिता निवडणूक विभागाच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या विविध प्रक्रियाचे मार्गदर्शन केले. यावेळी जनहित न्यूज महाराष्ट्र चे संपादक हरी आल्हाट, दिव्यांग आधार सेवा संस्थेचे अध्यक्ष सचिन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छाया सावंत, इंदू जाधव, जितेंद्र गायकवाड, गजानन तोरसकर, बी आर पाटील यांचे मोलाचे योगदान लाभले.
दिव्यांग जे माझे बंधू आणि भगिनी आहेत यांना जनजागृती व्हावी म्हणून आपण हा कार्यक्रम राबवत आहे. या माध्यमातून जे आपले दिव्यांग बांधव किंवा भगिनी आहेत यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा अधिकार घ्यायला हवा.
जो दिव्यांग बांधव आहे, जो पलंगावरून किंवा व्हीलचेअरवरून किंवा त्यासोबतच घराच्या बाहेर नाही पडू शकत, तर त्यांच्यासाठी महानगरपालिका उल्हासनगर आणि निवडणूक विभाग यांनी मिळून भरपूर अशा सुविधा चालू केलेल्या आहेत. आणि त्यासोबतच गणगाव साहेबांनी आपल्याला सांगितलं की मतदार केंद्रावरती जाण्यासाठी आणि घरी येण्यासाठी वीस ऑटोची फॅसिलिटी दिलेली आहे. त्यासोबतच जे एन सी सी आणि जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत ते त्यांना सपोर्टर किंवा व्हॉलंटियर म्हणून असणार आहेत. तर दिव्यांग आधार सेवा संस्था आणि आमच्या सर्व सभासदांकडून सर्व दिव्यांगाला एकच विनंती असेल की येणारी जी दोन हजार चोवीसची सार्वत्रिक निवडणूक आहे त्या ठिकाणी दिव्यांगाचं शंभर टक्के मतदान व्हावं.
दोन हजार चोवीस मध्ये जे मतदान आहे वीस तारखेला, ते सर्व दिव्यांगांनी मतदान करा, मतदान करा, मतदान करा.
मतदान करा, मतदान करा.
मतदान करा, मतदान करा, मतदान करा, मतदान करा. की वीस नोव्हेंबरला आपल्या मतदान केंद्रावर जाऊन भारतीय संविधानाने दिलेला आपला मूलभूत अधिकार तो बजवायचा, म्हणजे मतदानाचा अधिकार दिलेला आहे भारतीय संविधानाने, प्रत्येकाला दिलेला आहे, गरीबाला दिलेला आहे, श्रीमंताला पण दिलेला आहे. त्याच्यामध्ये असं काही भेदभाव नाही केलेला. तो जो भारतीय संविधानाने मतदाराचा अधिकार दिला, मतदानाचा अधिकार दिला, तर मतदान आपण प्रत्येक जणांनी मतदान केंद्रावर जाऊन आपला हक्क बजावायचा आहे आणि मोठ्या संख्येने मतदान करायचे अशी मी तुम्हाला विनंती करतो.